नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज दाखवणार आहे कॉर्न पोहा कटलेट. त्याचं साहित्य दाखवते तुम्हाला काय काय घेतले ते.
मी तुम्हाला दाखवणार आहे आज कॉर्न पोहा कटलेट. त्याच्यासाठी एक चमचा मी भाजलेला जिरा पावडर घेतलेली आहे. हे उकडून घेतलेले कॉर्न आहेत, एक वाटी मोठी पोहे घेतलेले आहेत, काळी मिरी पावडर घेतलेली आहे, लिंबू घेतलेले आहे, एक चमचा बेसन, दोन चमचे रवा घेतलेले आहे, आला लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, शिमला मिरची आहे, मिरची आहे, गाजर घेतलेले आहे आणि मीठ आहे. हे बघा, हे आता पोहे आहेत ना, मी हे मिक्सरला लावून याची पावडर बनवून घेते चांगली. आणि त्याच्यामध्येच ना मी हा रवा टाकणार आहे. रवा पण जरा बारीक करून घेणार आहे मिक्सरला लावून. हे बघा, मी वाटून घेतलेले आहे. हे बघा, अशी पावडर करून घेतलेली आहे मी. याच्यामध्ये रवा आणि पोहे टाकलेले, त्याची पावडर करून घेतलेली आहे. हे आता काढून घेते. हे उकडलेले कॉर्न आहेत ना, हे पण मी जरा वाटून घेते. हे बघा, हे कॉर्न आहेत ना, हे मी वाटून घेतलेले आहेत. आता हे बघा, हे रवा आणि पोहे वाटून घेतले ना, याच्यामध्ये मी काढून ठेवते. हे बघा, बारीक कॉर्न करून घेतलेले, काढून घेतलेले आहेत मी. आता याच्यामध्ये मी जिरा पावडर टाकते आणि हे बघा, हे बेसन घेतलेलं आहे एक चमचा मी, कारण पुळं तुटू नये ना कटलेट म्हणून मी बेसन घेतलेलं आहे. काळी मिरी पावडर टाकते. हे बघा, आला लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट आहे ती टाकते, अर्धा चमचा घेतलेले आहे. हे बघा, गाजर किसून घेतलेले आहे. तुम्हाला ज्या भाज्या पाहिजेत ना ते तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. कोथिंबीर घेतलेली आहे, शिमला मिरची आहे, हिरवी मिरची घेतली. आता मी लिंबू पिळून घेते. तुमच्याकडे जर चाट मसाला असेल ना तर तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता. मी लिंबू टाकलेला आहे. आता मी चवीनुसार मीठ टाकते. आता हे ना मी एकजीव करून घेते. हे बघा, आता याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकते. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे आता आणि हे मी दोन मिनटं ठेवलं होतं पीठ. आता हे बघा, याचे करून घेते मी कटलेट. तुम्हाला गोल पाहिजे तर तुम्ही गोल करू शकता.
तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजेत ना त्या आकाराचे तुम्ही करू शकता. आणि मुलं जर भाज्या खात नसेल ना तर असं बनवून द्यायचं, मुलं खातात बरोबर. हे बघा, तुम्हाला ज्या पाहिजे त्या भाज्या टाकायच्या तुम्ही. हे बघा किती छान झाला. अशा पद्धतीने मी सगळे करून घेते. हे बघा, हे आता मी तीनच बनवलेले आहेत. आणि हे मी मगाशी पोहे आणि रवा वाटून घेतलेला आहे ना तो आहे, तो आता मी हे बघा याच्यामध्ये असे घोळवून घेणार आहे मी हे कटलेट. मस्त कुरकुरीत होतात मग. आणि किंवा तांदळाचे पीठ असेल तर तांदळाचे पीठसुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा, हे बघा तेल पण गरम झालेलं आहे. आता मी हे एक एक कटलेट सोडते. तुम्हाला जर जास्त तेलामध्ये तळायचे असेल ते पण तळू शकता तुम्ही. मी कमी तेलामध्ये तळून घेते. आता हे मी कटलेट परतून घेते. बघा किती छान झालेत त्याने, कुरकुरीत बघा कसे मस्त झालेत. तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही भाज्या टाकल्या ना तरी चालेल. हे बघा किती छान झालेत बघा, किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. आणि तेल पण नाही बघा सुटलेलं आहे, बघा किती मस्त झालेले आहेत ते आणि कुरकुरीत आहेत. तुम्ही असे बनवून बघा, एक नंबर होतात बघा. आणि जास्तीत जास्त शेअर करा.
हे बघा कटलेट तयार झालेले आहेत. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतात.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.